प्रभाग क्रमांक तेराची आदर्श व स्मार्ट प्रभागाकडे यशस्वी वाटचाल. नामदार महेशदादा शिंदे यांच्या कोट्यवधींच्या निधीतून प्रभाग क्रमांक तेराचा चेहरा मोहरा बदलला. कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक तेराच्या कार्यक्षम नगरसेविका सौ संगीता नितीन ओसवाल व जनसेवक लोकप्रिय व्यापारी नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल यांच्या विशेष प्रयत्नातून सातारा पंढरपूर रोड समोरील सोना हॉटेल समोरील साई सिद्धी अपार्टमेंटपर्यंत जाणारा रस्त्याचे दर्जेदार ट्रिमिक्स काँक्रिटीकरण व अंडरग्राऊंड गटरचे काम आज पूर्णत्वास गेले. नागरिकांनी मागेल तिथे रस्ता व दर्जेदार कामे प्रभाग क्रमांक तेरामध्ये पूर्ण होत आहेत. नामदार महेशदादा शिंदे यांच्या विशेष निधीतून व कार्यक्षम जनसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल व कार्यक्षम नगरसेविका सौ संगीताताई नितीन ओसवाल यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक तेरामध्ये अतिशय दर्जेदार कामे पूर्ण झाले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. साई सिद्धी अपार्टमेंटमधील समस्त नागरिकांनी या कामाबद्दल नामदार महेशदादा शिंदे व कार्यक्षम नगरसेविका सौ संगीताताई नितीन ओसवाल व जनसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल तसेच कोरेगाव नगरीच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांचे आभार मानले.